काय?
एक तर आम्ही मा- स्त्रीला स्त्री पण जगता आलं पाहिजे ना का थोडस
हा मग जगते रे बाई तुला काय प्रॉब्लेम आहे का? हा, बस. बरं दुसरी गोष्ट काय स्त्रीचं मान अरे तुला आहे ना माहिती की स्त्री तुला भान आहे ना बा, माहिती आहे ना?
मला माहिती मी स्त्री
हा, झालं तुला काय? बरं जन्म पुन्हा मिळणार नाही. ए बाई मला पण नाही मिळणार माहिती आहे मला. हे काय कविता? म्हणजे काय? पायात बुट घालताना तुम्ही सॉक्स घातले पाहिजे. जे शर्टावरनं जॅकेट घातलं नाही तरी चालन पण आतून बनियन घातलं पाहिजे. ही काय कविता? ही काय?
गोम उठली का गोम
काय सर
मग
काय सर सर माझी एक झोप झाली का आता?
ते बघितलं ना मी आता मी येऊन गेलोय मगाशीच झोपली होती आता रातभर जागे राहणार ती गुबडावणी
अजिबात नाही. मला
लय हुशार आहे.
हा?
आता भूक लागली खूप.
होय जागे असते सचिन सर हा?
सर मी सर मी कविता लिहिली.
त्या ते फेर आधी त्या आनंदाला ऐकू तेवढाच माणूस ऐकू शकतो ती कविता
ऐक मग.
नाही सर खरंच छान लिहिली.
काय हा?
माझं व्याख्यान
ऐकव जरा दोन शब्द आम्हाला आमची इच्छा आहे.
ऐकवच दोन शब्द चल हा हा ऐका ऐका हा चल ऐका चस हा
व्याख्यान आहे माझं अकरा तारखेला. मग मी खरंच छान लिहिली.
हा हा कविता हा.
हा आधी हस आधी
हा थुकून घे आधी तिच्या मांडीवर. हा.
बया लय अवघड आहे बाई. बोल बाई जाऊ दे.
आधी हसून घे हा उठून बस उठून बस हा म्हण
आता मला इतकं छान म्हणायचं होतं पण आता माझं बोलायचं मूड झाला.
हा
कविता म्हण कविता. ते तुझं नको सांगू आम्हाला.
कविता हा ये हा हा सांग
हा.
थांबा जरा बंद करू द्या.
हं. लवकर तिकडे बिर्याणी चालली संपत
म- मी खरंच लय भूक लागली लय.
येते ले
ए,
हा थांब.
होते
कविता कविता. हा.
थुकन बर का ती हा अरे ते कविता म्हणायची अजून हा तुकन ती हा
सर मी छान लिहिली मग असं म्हणलं होतं मला.
हा लिह लिहिली तर म्हण ना मग तोंडातून वक्की काहीतरी
हा बाई लिहिली तू खूप छान लिहिली. हा हा म्हणा.
अहो सर ती पुढल्या ह्याने म्हणत असतात तुम्ही ऐकले ना तुम्ही सांगली चांगली का नाही मीच लिहिली मीच म्हणत चांगली अरे तसं
ते असं असं झालं
बरं
नसते मी लिहिली फक्त ते चांगली ते तुम्ही ठरवणार ही तर मीच चांगली लिहिली अरे प्रत्येक सिस्टीम असते
बरं हा.
अहो, तिला माहिती आहे ना समोरचा म्हणणारच नाही चांगली.
सर अजून एक मी खूप चांगली बिर्याणी बनवते हे कधी धाव पुढला म्हणजे अरे बिर्याणी छान झाली
म्हणणार. सर मसाला भात नाही बनवत चांगला?
काय?
मसाला भात चांगला नाही बनवत?
नाही कविता म्हण ना तू.
ते टेप
विषय कवितेचा चाललाय हा. कविता.
अ, कविता.
हा
खरं तर मुलींनी कसं जगलं पाहिजे यासाठी मी चार ओळी लिहिल्यात.
हा लिह
त्या कशा
ऐकव ना कविता.
ऐकव ऐकव हा हा ऐकव ऐकव हा
मी आणि डबल डबल नाही म्हणणार मी सरळ म्हणणार मग आता.
हा एकदा सलग काय आमची इच्छा नाही ऐकायची डबल
हा हा.
खरं तर मुलीने असं जगलं पाहिजे दोन्ही घरचा मान आणि सन्मान तिला होता आलं पाहिजे. दुसऱ्यांसाठी जगता जगता काही स्वतःसाठीही जगता आलं पाहिजे. आयुष्य पुन्हा आहे की नाही माहिती नाही पण मिळालेलं आयुष्य सुंदर आणि अभिमानाने जगता आलं पाहिजे. आयुष्य जगता जगता आपण एक स्त्री आहोत याचं भान तिला असलं पाहिजे.
आणि हे मध्ये मध्ये हे- हे
वा वा वा.
आणि मला
कविता छान आहे.
वा वा.
कविता छान आहे पण मला असं वाटतं ती तिचंच हुकलेलं लिहिलेलं आहे काय लोक तिच्या आयुष्यातलं हुकलेलं लिहिलंय अभिमानान जगता पाय अमकं झालं पाय तमकं झालं पाय थोडं
नाही मग आता ही स्त्री या अभिमानाने जगती ना. अडचण काय तुला?
आणि
नाही नाही एक अभि मा- स्त्रीला स्त्री पण जगता आलं पाहिजे ना का थोडस
नाही. हा मग जगते रे बाई तुला काय प्रॉब्लेम आहे का? हा, बस. बरं दुसरी गोष्ट काय स्त्रीचं मान. अरे तुला आहे ना माहिती की स्त्री? तुला भान आहे ना बा, माहिती आहे ना?
मला माहिती मी स्त्री
हा, झालं तुला काय? बरं जन्म पुन्हा मिळणार नाही. ए बाई मला पण नाही मिळणार माहिती आहे ना. हे काय कविता? म्हणजे काय? पायात बुट घालताना तुम्ही सॉक्स घातले पाहिजे. जे शर्टावरनं जॅकेट घातलं नाही तरी चालन पण आतून बनियन घातलं पाहिजे. हे काय कविता? हे काय? मग काय लिहिणार का तू?
लॉजिक आता
सर मी हुशार आहे का नाही आ.
हाच आम्हाला प्रश्न पडलेला आहे. म्हणजे तू आमच्यासोबत काम करते म्हणून आम्ही हुशार समजतोय. पण आतापर्यंत आम्हाला दिसलं नाही असं काय.
नाही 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 ती ऍज अ सगळा डायरेक्टर होती ना आज
ऐ गं.
हा हा.
दिवसभर मग तिचं ऐकलं पाहिजे मग ती हुशार समजावं लागणार आहे ना
त्याच्यामुळेच लेपल साईडला ठेवून शूटिंग चालू होतं आमचं.
नाही नाही मी सांगितलं तेव्हाच लेपन घेतलंय आणि नाही तर बिना लेपनचं शूटिंग करत होते मी म्हणलं
बरं कविता कविता पुढचा भाग ऐकू आम्हाला.
मी चारच ओळी दिल्यात मी म्हणलं
ही कविता होती होय.
तिने तिचंच आयुष्य लिहिलं सांगितलं
ही कविता होती. चार ओळी. अरे ते तर गाडीच्या मागली त्या ट्रकच्या. ही कविता होती तुझी.
हा देखो मगर होय देखो मगर प्यार से नॅशनल परमिट
हा ती हा देखो मगर प्यार से.
दुसरी लिहिली मग ती लय मोठी ऐकायची
हा.
हा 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 हा
ऐका ऐका हो ना जाऊ दे हा.
आणि जर माझ्या कवितेचा जर परत पचका पचका केला तर एवढी मी डोकं लावून सर तुमच्या हात आले
पंचनामा केला हा. अरे ती ती आई- याला तर या- ऐक ही झालं ट्रोलिंग
अरे एक नंबर काय आवाज
हा
ती ओ- ते- त्यांना करावंच लागणार ती हम्म.
हा, माहिती
हा.
हा
जीवन हे जगावे कसे ह्याच्या सगळ्यांसाठी लिहिली आता फक्त मुलींसाठी नाही आता तुम्ही पण आहे
हा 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 हा.
अयो मग तुलाच कळलं नाही तू आम्हाला सांग जीवन कसं जगायचं.
त्याच्यात.
बरं हा बोला.
काय झालं
अरे तुला आयुष्यात एवढं
नाही बरोबर आहे सर सर नाही बरोबर आहे सर
कसं कळलं
हा
लेखक चंद्रावून इथं आकाशात इथून आकाशात जातो तसं हे आपलं आकाशात समजून चालत
हो ठीक आहे हा.
ती तशी नेपच्यून प्लुटो सगळं करून आली
मला फक्त मला मला फक्त एका गोष्टीत नाही जीवन जगायचं कळलं बाकी अख्खं जगते
हा.
राहू दे.
हम्म. हम्म. चला हा, पुढं कविता जीवन
हा अरे तिच्या थोबाडाकडे नको बघू
तू न बघू तुला बस हा.
आहे ती विसरशील हा.
हा
नाही विसरणार
हा चल म्हण
आधीच भीक व्हायला लागलं नाही कविता
हा.
ती झालं मैंने तुझे देखा तूने मुझे देखा
हा.
जीवन हे जगावे कसे आणि मध्ये बोलायचं नाही पूर्ण कविता संपेपर्यंत
येते येत होतं का ती का
ही कविता होती का आम्हाला सांगते ती?
एक कविता नाही नाही कवितेचं मधलं दोन दोन नंबरचं वाक्य आहे.
हा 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 हा. चला हा रेडी टाळ्या.
हा हा
हा. हा हा.
थांबा.
हम्म.
जीवन हे जगावे कसे फुलातून सुगंध दरवळावा जसे कधी हसावे कधी रडावे रडता रडता खूप काही शिकून जावे <laughs> दुःख हे एकट्याने सहन करावे सुख हे सगळ्यांत वाटावे जीवन हे जगावे कसे थांबा जरा मी जीवन हे जगावे कसे येथे कोणी कोणाचे नसे स्वतःला स्वतःमध्ये हरवून घ्यावे जसे. काय होत पुढं पुढचं कडू आठवत नाही थांबा बघू.
नाही पण जेवढं होतं ते इथपर्यंत ओके ह्याच्यावर आपण डिस्कशन करू एक एका वाक्यावर.
आ? नाही थांबा की.
बरं हे जीवन हे जगावे कसे?
नाही थांबा की. थांबा मला बघू द्या जरा थोडस विसरले मी लिहिलेले मग.
हा काय पुढे?
नको आता पुढे वाचू बस बस बस
लय चांगली पुढं.
एवढं सहन केलं ना आम्ही परत कशाला अजून तू वाचायचं? हा ब- हा डिस्कशन सर जीवन हे जगावे कसे
हा सर डिस्कशन जीवन हे जगावं कसं नेमकं तुला काय आता ए- एक यांच्याकडे बघ
अ?
हा हे एक एक जीवन हो लग्न हो किर्लोस्करमध्ये काम केलं त्यांच्या खूप सारे फ्रेंड आहेत एकेकाळी हँडसम होते आता त्यांनी अं,
आपण एक एक्झाम्पल म्हणून यांच्याकडे बघ आता एक.
मग आता काय हँडसम नाही का मी सर
काय हँडसम आहे.
नाही आता ते पुढचं ऑडियन्स सांग ना ऑडियन्स
मी सांगते सर सर मला सांग नाही सर सर नाही.
तुझ्या अँगलने सांग हँडसम आहेत तुझ्या point of view point of view असतो ना जास्त त्याचा
ज- जीवन पॉइंट ऑफ व्ह्यू येऊन सॉरी पॉइंट ऑफ व्ह्यू त्यांचं जीवन खूप छान आहे. हे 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 छान झालं बोलण्याची पद्धत पण सर मला सरांकडे बघितलं की कलिंगड दिसत.
मग मी ती मी हा?
हे बघा सर विषय काय तुम्हाला सांगू का कलिंगडासारखा दिसू नाही तर टरबुजासारखा दिसू दीड दीड लाख फॉलोअर्स वाल्या पुरी अशा दोन शेजारी घेऊन बसतोय मी ह्याच्यापेक्षा अजून काय पाहिजे मला तुम्ही काही म्हणले तरी उद्या शूटिंग मध्ये मीच तो नवरा आहे तुमचा
हा. हा हा?
मी नाही माझ्या माझ्या मनात मी डायरेक्टर आहे मी भाऊ बी करेन तुम्हाला हिचा.
काही हरकत नाही सकाळी बघूशील दुपारी नवराच करावं लागेल तुला कॅरेक्टर चेंज
ते त्यांना काय ना सवय झालेली ती.
माझ्याकडे पर्यायच नाही.
स्टोरी चेंज
मग मी इकडे वळणार.
नाही
ते बी नाही ऍक्टिंग करीत
ते नाही तो तो प्रोड्युसर आहे <laughs> तो डिरेक्टर असले तरी
वळू शकत नाही वळू शकत
शिट चुकलं जरा.
हा चला हा बरं हा
आहे आहे सापडला एक माणूस रॉकेट
रॉकेट हा तो चालेल का तुला रॉकेट रॉकेट आपला मंगळावर सोडला होता रॉकेट लावून
तुला चंबू घातलेला.
हा, मग त्याच्यापेक्षा तर मी बरंच आहे मला वाटतं.
दुसरा दुसरा.
हा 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 बरं हा अ, जीवन जगायचे कसे हा काय
फोन लाव ते लॉक काढून दे ते लॉक काढून दे
आता शेवटचं कडू हा करणार.
हा, नाही नाही ते आधीच विसरलो शेवटचं कुठं सांगती आम्हाला डिस्कस करायचं त्याच्यावर अजून.
लॉक काढून दे लॉक काढून दे
काय करू?
हा जीवन हे जगायचे कसे
आता ते तुम्ही मला ऐक- सांगा आता मी तुम्हाला म्हटलं काय.
हा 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 हा. कविता ऐकव ना बाई मला च- हा जीवन हे जगायचे कसे
अं, थांबा दुसरं कडू हा थांबा. जीवन हे जगावे कसे शेवटचं कडू आहे त्याचं आता मधले मी विसरून गेले दोन कडवे.
हॅलो कधी येणार का
हा हा हा
जीवन हे जगावे कसे मग कशी विसरली
लिहिली तूच आहे ना विसरली कशी
नाही तरी किती वाजता तासभर
म्हणजे ती लिहून आता लई दिवस आता किती आठ दहा दिवस झाले. अशी बसले बसले सुचली मला म्हणून ती लिहिली.
बरं हा हा
जा तो तोंड दोन्ही बरं
सर
हे
जा हा नाही नाही अजिबात
चांगलं दिसत
आळ्या माहिती होत्या
नाही
सॉरी.
गावात कोणी आहे का देता कोणाकडं
आता इथून चांगली.
एक आता आता तुला वाटतं का होय ऐ ती चांगली दिसते का असं वाटतं का
बघा ना कोणी आहे का
सर ती चांगलीच आहे आता चांगलीच म्हणणार.
आता बस का?
नाही नाही झोपेतून उठली ना तीच सांगितलं तू
हा अच्छा अच्छा कर कर चांगलं भरी भरी मस्त मस्त असं असं.
हा
हा आता दिसते तर तिथं पुढे बघ.
पंचवीस पंचवीस घ्या
तिला दिसतंय <laughs> तुमच्या वहिनीची आंधळी
आता मला जरा असं नाही दिसत.
आता ते पांढऱ्या
इतक्या लांब नाही दिसत तिला शेजारी बसून दिसलं नाही सकाळी
कालची मजा झाली काय सांगू का सर?
हम्म.
काल असं झालं माझी मैत्रीण
हा लावा चार्जिंग लावा संपलं चार्जिंग
हं.
आणि तिची मम्मी खाली नाही का आता जेवण केल्यानंतर आम्ही बिल्डिंगच्या खाली येतो ना चालायला थोडस.
गाडी नव्हती ना शिकलो
हा बोला ना
अय्यो हो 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 ती गाडीचं ऍक्सिडेंट बघितल्यापासून तर ती
हॅलो
मी तेव्हापासून स्कूटी नाही चाल हाय की पण ते नीट पण
ती आहे का रे?
अरे मी
झाली.
हा आलो
गाडी घेतल्या घेतल्या बायकोला सांगितलं "ए बाई चालू नको ते काजल तुझा किस्सा सांगितला
बरं बरं या घेऊन
नाही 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 ती गाडीच उडून पडली डायरेक्ट
म्हणलं हे बघ काय केलंय म्हणलं तिने.
मग तेव्हापासून आहे ना मी नाही गाडी चालवत बाबा मला भीती वाटते.
चाकासहित सगळं हम्म. तुला येते पण गाडी तू
हॅलो
येते पण मला
वागोलीत यायची
हॅलो
चालवते पण मला भीती वाटते ना ती. ती काय झालं माहिती सर?
हॅलो.
हम्म.
काल
तरी तू फ्रेश होऊन यायची काय वॅसलीन फिसलीन असलं तर लाव हम्म, लाव लाव.
लावलंय ना मी सगळं.